ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैवाचा. देवा पर उपकारी, आंधळ्याला दृष्टी देतो, त्याचे नाव मी उच्चारी. पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारले. कोणतं पाप आम्ही केलं? विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले. विषयाचं सुख हे सेवन करता करता, बरं ते कशा करता सेवन केलं आम्ही? तिमिर कोंदले. तिमिर अर्थात अंधार, काळोख. तो काळोख, तो अंधार अज्ञानाचा होता. ज्ञान असतं तर केलंच नसतं. ज्ञान दृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे. आमची ज्ञानाची दृष्टी हरपली होती आणि दोन हे चर्मचक्षु असताना सुद्धा आम्ही आंधळ्यासारखे वागत होतो, कारण ज्ञानाचा चक्षु आमचा बंद होता. तो डोळा उघडा असायला पाहिजे होता, तो बंद, आणि हे चामड्याचे डोळे उघडे ठेवले. त्यामुळं त्या अज्ञानामुळं विषयांचं सेवन केलं आणि ती पाप आमच्या डोक्यावर बसली. बस आता धर्म जागो सदैवाचा. आता आमचं सदैव चांगलं जागृत हो. जे बा पर उपकारी, आंधळ्याला दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. आता ह्या अज्ञान तिमिर नावाच्या अंधकाराला, त्या आंधळ्याला ज्याने दृष्टी दिली, ज्याने ज्ञानाची दृष्टी दिली, ज्याने आत्मज्ञानाची दृष्टी दिली, बस त्याच भगवंताचं चिंतन.